नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी बघा अवकालेली साठ क्विंटल, कमीचा दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार आठशे बारा रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती बघा हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या शे शेतकरी मित्रामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.